सिझोफ्रेनियाची औषधं फक्त आयुर्वेदावर विश्वास ठेवून करण्याची आवश्यकता नाही, अन्य शास्त्रांचा सुद्धा आपल्याला वापर. रंगचिकित्सा आहे, गंधचिकित्सा आहे, होमिओपॅथीमधली काही औषधं आहेत, बाराक्षार औषध चिकित्सा पद्धती आहे, या सगळ्यांचा तौलनिक अभ्यास जर केला तर schizophrenia आपण आटोक्यात आणू शकतो. नमस्कार, वैद्य सुविनय दामले. schizophrenia नावाचा एक आजार आहे, जरा गंभीर आजार आहे. हा शरीराशी संबंधित असलेला आजार नाही, मनाशी संबंधित आणि त्याहीपेक्षा अध्यात्माशी संबंधित, आत्म्याच्या संबंधात हा आजार आहे. आयुर्वेदामध्ये याचा जिक्र केला आहे का? हो, याचा उल्लेख केलेला आहे. याला उन्माद असं म्हटलेलं आहे. काही वाईट शक्ती असतात, या आपल्याला त्रास देत असतात, या पूर्वजन्मातल्या असतात किंवा या जन्मातल्या असतात, असेही असू शकतं. आपलं शरीर जे आहे ना, हे आपल्या आईवडिलांकडनं आलेलं असतं, पण आपलं मन, आपली बुद्धी, आपला अहंकार, आपल्या शरीरातील सगळे अवयव हे काही वेगळ्या ठिकाणवरनं आलेले असतात. आणि तो आत्मा असतो, तर हा आपल्या शरीराचे आधीच्या जन्मातले भोग पूर्ण करण्यासाठी ह्या जन्मामध्ये आलेला असतो. सुदैवाने किंवा आपल्या पूर्वकर्मानुसार आपल्याला विशिष्ट कुळामध्ये जन्म घ्यावा लागतो. ही आपली भारतीय मानसिकता आहे. या मानसिकतेचा विचार करून सिझोफ्रेनियाचा विचार करूया. schizophrenia हा ॲलोपॅथीच्या फ्रेममध्ये जेव्हा तुम्ही चेक करायला जाता तेव्हा हा बरा न होणारा आजार असं सांगितलेलं आहे. त्याची तीव्रता आपण कमी करू शकतो, पण पूर्णपणे बरा होत नाही असं आयुर्वेदात सुद्धा लिहिलेलं आहे. उन्माद नावाचा आजार, लक्षणं काय असतात? विचित्र स्वभाव असतो. विचित्र म्हणजे सामान्य विचित्र नाही, विशेष विचित्र, अतिविचित्र, म्हणजे स्वतःला कोंडून घेणं, स्वतःवर राग काढणं, दुसऱ्यांवर राग काढणं, आदळआपट करणं, स्वतःचं म्हणणंच अगदी कितीही चूक असलं तरी ते खरं मानणं, स्वतःला कोंडून घेणं, आत्महत्येचा प्रयत्न करणं किंवा एक्सेंट्रिक वागणं, चार चार दिवस न जेवणं किंवा एकाच वेळेला तीन चार वेळचं जेवण जेवून घेणं, अशा पद्धतीत लक्षणं दिसतात. ह्याला काही विशिष्ट साचेबंदपणा असतो अशातला भाग नाही. रुग्णानुसार ही लक्षणं बदलत जातात. हा आजार बरा होऊ शकतो का? शार नुसती सिझोफ्रेनियावरची औषधं देऊन आपण त्याला कंट्रोल करू शकतो, पण आज ॲलोपॅथीमधली चांगली औषधं याच्यावर काम करतात, त्यामुळे ॲलोपॅथीची औषधं कुठे बंद करू नका असं मी सांगतो. त्याच्यामध्ये हा schizophrenia आहे. सिझोफ्रेनियाची औषधं लगेच बंद करूया नको, आपण जी आधीची औषधं सुरू आहेत त्याच्या जोडीला आयुर्वेदाची औषधं अधिक चांगलं काम करतात. कारण schizophrenia हा आजार मनाशी संबंधित, आयुर्वेदानुसार मनाशी आणि आत्म्याशी संबंधित, परंतु ॲलोपॅथीनुसार तो मेंदूमधला केमिकल लोचा असं सांगितलं जातं. मग जे केमिकल बिघडलेलं आहे त्याचा बॅलन्स सुधारण्यासाठी तेवढ्यापुरतं तो स्त्राव वाढवण्यासाठी एखादं औषध दिलं जातं आणि तो बॅलन्स साधण्याचा प्रयत्न केला जातो. तो सर्वसाधारणपणे प्रत्येक वेळेला हॉर्मोन्सची सेट होतीलच असं नाही, त्यामुळे त्या गोळ्या सुरू असून देखील काही वेळा ह्या पॅनिक अटॅक्स येत राहतात किंवा सिझोफ्रेनियाचे अटॅक्स येत राहतात. अशा वेळेला अशाच वेळेला आयुर्वेद, अध्यात्म, ग्रहशास्त्र, कुंडलीशास्त्र, होराशास्त्र या शास्त्रांचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. मनाशी संबंधित असेल तर संमोहन देऊन, योग सा सांगून, प्राणायाम करून, श्वासावर नियंत्रण मिळवून, विचारांना विशिष्ट गतीने फिरवून आपल्याला हा रोग आटोक्यात आणता येतो. याहीपेक्षा जर काही जास्ती असेल तर काही तांत्रिक गोष्टींचा आपल्याला आधार घ्यावा लागतो. दैवी उपचार काही करावे लागतात. आयुर्वेदामध्ये दैवी उपचार करायला सांगितलेला आहे. काय उपचार करतात ते तांत्रिक लोक असतात, त्यांच्याकडे जाऊनच याच्यावर उपाय केला जाऊ शकतो. तीव्रता कमी होते, पूर्ण रोग बरा होत नाही, कारण तो तुम्हाला या जन्मातला सप्रेम भेट म्हणून पूर्वकर्मानुसार मिळालेला असतो. त्यावेळी सिझोफ्रेनियामध्ये त्यावेळी त्या मनाला, त्या रुग्णाला शांत करणं हा सगळ्यात महत्त्वाचा. दोघांचं युद्ध जेव्हा सुरू झालेलं असतं, एकाने तलवार काढली, दुसऱ्याने ढाल घ्यावी अशी भूमिकेमध्ये जर आपण आलो तर त्या रुग्णाला थोड्याशा संवेदना, त्याच्या मनाचा कल ओळखून त्याला अधिक उत्तेजित न होत होऊ दे देता काही औषधं आपण करू शकतो. पंचकर्मामध्ये अधिक चांगले उपाय आहेत. त्याच्यामध्ये रक्तमोक्षण हा सगळ्यात चांगला उपाय आहे. शिरोधारा किंवा शिरोबस्ती नावाचा एक उपाय आहे. नस्य नावाचा एक कर्म आपल्याला करता येतं. प्रदमन नस्य नावाचं औषध आपल्याला करता येऊ शकतं. औषधांची नावं घ्यायची झाली तर वेखंड आहे, जटामांसी आहे, तगर आहे, अनंतमूळ नावाची एक वनस्पती आहे, दुर्वा आहे, पिंपळ आहे. या वनस्पतींचा वापरसुद्धा आपल्याला युक्तीने करावा लागतो. अर्थात सिझोफ्रेनियावरचं औषध असं ओ टी टी प्रॉडक्ट नाही आहेत की काउंटरवर जाऊन मला सिझोफ्रेनियाचं औषध द्या, असं नाही. त्या रुग्णाची पूर्ण तपासणी करावी लागेल, त्याच्या मनाचा विचार करावा लागेल. एकदा दोनदा येऊन स समाधान होत नाही, वैद्याचं समाधान होत नाही, एक तीन चार वेळा त्याचे सेटिंग्स घ्यावी लागतात आणि मग त्या रुग्णावर उपचार करावे लागतात. सिझोफ्रेनियाची औषधं फक्त आयुर्वेदावर विश्वास ठेवून करण्याची आवश्यकता नाही, अन्य शास्त्रांचा सुद्धा आपल्याला वापर. रंगचिकित्सा आहे, गंधचिकित्सा आहे, होमिओपॅथीमधली काही औषधं आहेत, बाराक्षार औषध चिकित्सा पद्धती आहे. या सगळ्यांचा तौलनिक अभ्यास जर केला तर schizophrenia आपण आटोक्यात आणू शकतो. तुमच्या घरात जर सिझोफ्रेनियाचा कोण पेशंट असेल तर सगळ्यात बाकीच्यांनी सा डोक्याला शांत ठेवायचं आणि हा कर्माचा भोग म्हणून आपल्या घरात एखादा रुग्ण असा आलेला आहे असं समजून पुढे जायचं, चिकित्सा करायची, दैवी उपचार करायला लाजू नका. दोन उपचार नक्की सांगेन. दत्त महाराजांचा जप करायचा, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त असा जर जप केला तर काही आध्यात्मिक दोष असतात हे निवारण व्हायला मदत होत असते. आपण ज्या कुळात जन्माला आलोय ती कुलदेवी जी आहे या कुलदेवीचं पण स्मरण करायचं. श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः. जर तुम्हाला त्या देवीचं नाव माहीत असेल तर त्या देवीचं नाव घेऊन, जसं योगेश्वरी आहे, श्री योगेश्वरी देव्ये नमः, श्री सातेरी देव्ये नमः, श्री भवानी देव्ये नमः, अशा पद्धतीत जप करू शकतो. कुलदेवीचं माहीत नाव माहीत नसलं तरी काही मोठा फरक पडत नाहीये. श्री कुलदेवताय नमः असं म्हटलं तरीसुद्धा ते पत्र त्या डिपार्टमेंटमध्ये पोचतं, कारण ते पद काम करत असतं, नाव नाही. धन्यवाद.